तर मंडळी, या वारीमध्ये चालत असताना साक्षात आपल्याला विठ्ठल आणि रुक्मिणीच्या अवतारामध्ये जो वेशभूषा केलेले आपले विठ्ठल आणि रुक्मिणी आपल्यासोबत भेटलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय भावना घेऊन तुम्ही हा जो पोशाख केलाय, हा साक्षात तुमचं रूप ते दिसतंय, ते खरंच विठ्ठलाचं दिसतंय?
तसं पाहिलं तर विठ्ठलाचं रूप दिसण्यासारखंच आहे, कारण मी विठ्ठलाचा वारकरी आहे आणि देवाचं जे काही रूप आहे ते रूप लोकांना या ठिकाणी जवळून पाहता यावं म्हणून आजच्या या वारीमध्ये आम्ही या ठिकाणी विठ्ठल आणि रुक्मिणी आम्ही दोघंही झालेलो आहोत. आणि पंचायत समिती आटपाडीच्या वतीनं जी आरोग्य दिंडी काढलेली होती त्या दिंडीची शोभा विठ्ठलाच्या आणि रुक्मिणीच्या अवतारानं वाढेल हा एक उदात्त हेतू आणि भक्तांना प्रत्यक्ष विठ्ठलाचं दर्शन व्हावं एवढीच या ठिकाणी उदात्त भावना ठेवून आम्ही या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीचे या ठिकाणी ही भूमिका पार पाडलेली आहे.
साक्षात आपल्यासोबत रुक्मिणी सुद्धा आहे. काय भावना घेऊन तुम्ही हा साक्षात रुक्मिणीचा अवतार घेतलेला आहे?
कारण सरांनी पांडुरंगाचा अवतार घेतल्यामुळं मीही रुक्मिणीचा अवतार घेतलेला आहे आणि प्रत्यक्षात लोकांना विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन व्हावं हा हेतू एकच त्या पाठीमागचा ठेवून हा आम्ही वेशभूषा केलेली आहे आणि पंचायत समिती आटपाडीच्या शिक्षण विभागाची शोभा वाढावी हा एकच हेतू होता आणि या निमित्तानं आम्ही विठ्ठल रुक्मिणी झालो.
हा जो पोशाख केल्यानंतर ज्या वारकरी आहेत, कसं म्हणजे त्यांचं काय भावना आहे, त्यांना काय वाटतं तुमच्या?
त्यांना प्रत्यक्ष वाटले की हे विठ्ठल रुक्मिणीच आहेत. प्रत्येक जण आमच्या पाया पडायला लागलेत आणि त्यांना खरोखरच विठ्ठल आणि रुक्मिणीचं दर्शन झाल्यासारखं भास होतो.
तर जे आपल्यासोबत विठ्ठल आणि रुक्मिणी साक्षात भेटलेले आहेत ते एक आदर्श शिक्षक पावणे सर म्हणून आहेत. त्यांनी हा विठ्ठलाचा आणि त्यांच्या सौभाग्यवती आहेत, त्यांनी साक्षात विठ्ठलाचं रूप धारण करून या वारीमध्ये ते सहभागी झालेले आहेत.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व AC hall अगदी मोफत. 1500 लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, AC hall, sound system, विद्युत रोषणाई, HD projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉईंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.